श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. या दिवशी आपण काही सेवा केल्या किंवा उपाय केले तर ते अतिशय प्रभावी ठरतात. मार्गशीर्ष महिना हा व्रतवैकल्पाचा मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्त जयंती देखील येते. आता आपल्याला या गुरुवारी काही सेवा किंवा उपाय करायचे आहेत. तर बघा, तुम्ही उपवास करत असाल किंवा नसाल तरी देखील तुम्हाला या उपाय जे आहेत ते करायचे आहेत. यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो, तसेच आपल्या ज्या काही इच्छा मनोकामना आहेत पूर्ण होतात आणि घरातील वातावरण नेहमी आनंदी राहतं. दत्त जयंतीनिमित्त जे काही स्वामी भक्त आहेत त्यांच्या घरामध्ये पारायण चालू आहेत, तर अशांनी देखील या सेवा करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सुतक असेल तर आपल्याला ह्या सेवा करता येणार नाहीत. आता बघा, कोणत्या सेवा कराव्यात किंवा कोणते उपाय करावेत हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच बाजूला असणारे बेल आयकॉन देखील क्लिक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आता मार्गशीर्षमधील दुसऱ्या गुरुवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठला तरी देखील चालेल. सर्वप्रथम आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद, गंगाजल टाकायचं आहे किंवा तुम्ही गुलाबजल देखील टाकू शकता. या तीन वस्तू टाकून आपल्याला स्नान करायचं आहे. या तीन वस्तू टाकून स्नान केल्यामुळे पवित्र स्नान केल्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होतं. त्यानंतर आपल्याला आपल्या अंगणामध्ये थोड्याशा पाण्यामध्ये हळद टाकून त्याचा जो सडा आहे स तो टाकायचा आहे. त्यानंतर उंबाला उंबराला हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. कारण बघा, कोणत्याही शुभकार्याच्या वेळेस आपण उंबराला हळदीचं लेपन करतो, कारण हळद ही भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना अत्यंत प्रिय आहे. तसेच आपले मुख्य प्रवेशद्वार जे आहे त्याच्यावरती आपल्याला ओल्या कुंकवानी स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं आणि ज्या ठिकाणी स्वस्तिक काढलं जातं तिथं शुभकार्य हे होतंच. त्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. त्यासाठी आपल्याला अकरा आंब्यांची पानं आणि अकरा सफेद फुलं घ्यायची आहेत. त्या प्रत्येक आंब्याच्या पानावर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि फुलांना हळदी कुंकू व्हायचं आहे.
तर अशा प्रकारे आपल्याला तोरण तयार करून ते तोरण थोडा वेळ मा मातेच्या समोर ठेवायचं आहे. नंतर आपण ते आपल्या दरवाजाला लावायचं, ज्यामुळे काय होतं, बाहेरील कोणतीही जे निगेटिव्हिटी आहे ते आपल्या घरामध्ये येत नाही आणि घरामध्ये असलेले नकारात्मक वातावरण जे आहे ते दूर होण्यास मदत होते. बघा, आपल्या घरामध्ये कोणतीही व्यक्ती आली तरी तिच्या मनामध्ये असलेले आपल्याबद्दलचे वाईट हेतू हे निघून जातात आणि आपल्या म बद्दल तिच्या मनामध्ये सकारात्मक भाव निर्माण होतात. आता आपल्याला काय करायचं आहे की सर्वात प्रथम आपल्या घरातील देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे. बघा, मातीची पणती ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्यासाठी आपण मातीची पणती घ्यायची. मग तुम्ही ती दिवाळीतली घेतली तरी चालेल, परंतु ती स्वच्छ धुवून पुसून घ्यायची, तुटलेली किंवा काळवंडलेली नसावी. अशी पणती घेतली तर त्याचे रिझल्ट देखील तुम्हाला त्याच प्रकारे मिळतील. तर पणती ही चांगल्या अवस्थेत असावी. त्याच्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला हळदीने सॉरी कुंकवाने ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकवर अक्षदा अर्पण करायच्या, हळदी कुंकू अर्पण करायचं. त्यावरती तो आपल्याला मातीचं पणती जो आहे तो ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाकायचं. त्यानंतर दोन वाती एकत्र करून वात लावायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहेत. तर त्यामध्ये आपल्याला सगळ्यात पहिली जी वस्तू टाकायची आहे ती म्हणजे एक अख्खी लवंग टाकायची आहे. लवंग ही कुठेही तुटलेली फुटलेली नसावी, फूल असलेली अखंड लवंग आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला एक विलायची, हिरवी विलायची त्याच्यामध्ये टाकायची आहे आणि असा हा दीप प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा जो आपण प्रज्वलित केलेला आहे तो माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि तो त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षली जाते. आता त्यानंतर आपल्याला हा जो उपाय करायचा आहे त्यासाठी आपल्या देवघरासमोर बसायचं आहे, जिथे बघा प्रत्येकाच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्तीही असतेच, तर त्यासमोर बसायचं. एक बसण्यासाठी आपल्याला एक आसन घ्यायचं आहे, कारण कोणतीही सेवा किंवा उपाय करताना आपण आसनाशिवाय करू नये, कारण केलेली सेवा ही धरणी मातेला मिळाली जाते. त्यामुळे आपल्याला आसनावरती बसायचं आहे आणि एकशे आठ लवंगा आपल्याला घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला एक कापूर जळायचं भांडं घ्यायचं आहे. त्या भांड्यामध्ये आपल्याला भीमसेन कापूर घ्यायचा आहे. भीमसेन कापरामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये जी नकारात्मक ऊर्जा असते ती शोषली जाते, म्हणून तुम्ही भीमसेन कापूरच घ्या. त्यानंतर एक लवंग आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्याला एक वेळा महालक्ष्मीचा मंत्र जो आहे तो म्हणायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चय नमः म्हणत ही जी लवंग आहे ती त्या कापरावर ठेवायची. त्यानंतर दुसरी लवंग आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायची, पुन्हा आपल्याला हा मंत्र म्हणायचा आणि ती लवंग दुसरी जी आहे त्या कापरावर ठेवायची. असे एकशे आठ लवंगा आपल्याला त्या कापरावरती प्रज्वलित करायच्या आहेत. आता ह्या प्रज्वलित करताना लवंगा आपल्या घराचे सगळे दरवाजे, खिडक्या आपल्याला उघड्या ठेवायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या घरामध्ये असलेले नकारात्मक ऊर्जा जी आहे ती बाहेर जाण्यास मदत होते. आता त्यानंतरचा आपल्याला जो दुसरा उपाय करायचा आहे त्यासाठी बघा, आता ह्या पहिल्या ज्या आपल्या लवंगा आहेत ज्या अर्धवट जळालेल्या वगैरे त्या तुम्ही एखाद्या झाडाच्या खाली टाकून देऊ देऊ शकता किंवा प्रवाहित पाण्यामध्ये करू शकता. तर त्यानंतर आपल्याला जो दुसरा उपाय करायचा आहे मार्गशीर्ष महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारी, त्यासाठी आपल्याला अकरा लवंगा घ्यायच्या आहेत आणि ह्या अकरा लवंगा घेऊन आपल्याला आपल्या लक्ष्मी मातेच्या पूजेसमोर बसायचं आहे आणि त्यां त्या हा लवंगा आपल्याला एका वाटीमध्ये घ्यायच्या आहेत. मातेसमोर आपल्याला एक लाल रंगाचं वस्त्र ठेवायचं आहे आणि एक लवंग आपल्याला उजव्या हातामध्ये घेऊन एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आणि ती लवंग मातेच्या चरणाजवळ अर्पण करायची. पुन्हा दुसरी लवंग घ्यायची उजव्या हातामध्ये, दुसऱ्या वेळेस महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं, पुन्हा ती लवंग मातेच्या चरणी अर्पण करायची. असं करत आपल्याला अकरा लवंगा मातेच्या चरणी अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर ही सेवा पूर्ण झाल्यावर या सगळ्या लवंगा आपल्याला लाल कपड्यामध्ये बांधून माता लक्ष्मीच्या चरणाजवळ रात्रभर ठेवायच्या आहेत आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्या उचलायच्या आहेत. आता ह्या ज्या सेवा केलेल्या लवंगा आहेत त्याच्यामध्ये लक्ष्मी तत्व जागृत झालेलं असतं, त्यामुळे त्या कुठेही तू टाकून फेकून निर्माल्यामध्ये द्यायच्या नाहीत. तर त्या आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीने रोज एक लवंग खाल्ली तरी देखील चालेल. अशा प्रकारे हा उपाय केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षली जाते आणि आपल्या घरामध्ये वातावरण आनंदी निर्माण होतं, सुख समृद्धी घरामध्ये नांदते. तर असा हा लवंगांचा उपाय आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातल्या दुसऱ्या गुरुवारी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी करायचा आहे. बघा, आपण ह्या ज्या काही छोट्या छोट्या सेवा आपल्या घरामध्ये काही विशिष्ट तिथींवरती करत असतो त्यावेळी त्याचे फायदे देखील आपल्याला त्याच प्रमाणात अगदी दुपटीने मिळत असतात. चला तर मग झालेली सेवा महालक्ष्मीच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग उद्या अशा छानशा माहितीबरोबर पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.